नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन तुळशीबाग पुणे पुन्हा तुमचं स्वागत आहे. दोन हजार पंचवीसची नवरात्र सुरू झाली. नवरात्रीमध्ये आपण देवीसाठी साड्या पण देतो आणि स्वतःला पण घालत असतो. नऊ दिवस नऊ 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 कलर ज्या साड्या असतात त्या आपण घालत असतो. त्याच्यामध्ये आपण फर्स्ट सेकंड थर्ड म्हणजे पहिला दुसरा तिसरा चौथा अशा चार कलरच्या आपण साड्या दाखवल्यात. ज्यांना हव्या असतील त्यांनी आपला रील चेक करा आपल्या इन्स्टामध्ये जाऊन, ते तुम्हाला रील सगळे भेटतील. आज आहे पाचवा दिवस. पाचव्या दिवशी कलर असणार आहे ग्रीन कलरची साडी. हे ग्रीनमध्ये जस्ट तुम्हाला एक अंदाज येण्यासाठी एक एक पीस दाखवलाय. खूप सुंदर आहे, एक्सक्लुझिव्ह कलेक्शन. जे नितीन वस्त्र निकेतनमध्ये एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे ना ते तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर व्हरायटी आहे, नवीन आहे, ट्रेंडिंग आहे आणि छान असं वेगळं युनिक. आणि ज्यांना प्युअर सिल्क, प्युअर युनिक आणि वेगवेगळं हवं असेल त्यांनी नितीन वस्त्र निकेतन शॉपला या. छान कलेक्शन आलंय, मस्त आहे, मस्त एक नंबर कलेक्शन आलंय बघा, एक नंबर कलेक्शन. आता ही असणार आहे प्युअर चिनॉन. हे बघा, हे मटेरियल असणार आहे प्युअर चिनॉन सिल्क, एकदम लाईट वेट साडी, दिसायला पण फार छान, बसते पण मस्त. हे बघा प्युअर चिनॉन सिल्क, ह्याची बॉर्डर वगैरे बघा काय सुंदर दिली आहे. असं युनिक आपण, माझं कसं असतं की मी दाखवताना तुम्हाला थोडं युनिक दाखवत असतो. हा पण असणार आहे मशरू सिल्क. हे पण एक एकदम लाईट वेट आणि सॉफ्ट सिल्क मटेरियल येतं हे साडीचं, मशरू सिल्क. आता ही असणार आहे प्युअर लोटस पैठणी, प्युअर मध्ये. हे बघा प्युअर लोटस पैठणी. आता ही असणार आहे प्युअर बांगडी मोर पैठणी. हे बघा ही असणार आहे बांगडी मोर पैठणी विथ लाइनिंग. हे सगळं एक्सक्लुझिव्ह कलेक्शन असणार आहे. हे प्युअर कंचीपुरम, प्युअर कंची. छान छान साड्या मी वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला मस्त घेऊन आलोय. सध्या हे एक मटेरियल खूप चाललंय, रॉ मँगो. हे बघा हे रॉ मँगो मटेरियल मस्त आहे. हे पण एकदम लाईट वेट असतं, फॅन्सी व्हरायटी आहे, दिसायला पण छान वेगळं आणि मस्त व्हरायटी आलेली आहे. हे बघा आता हे प्युअर नल्ली सिल्क, प्युअर नल्ली. हे बघा काय बस व्हरायटी म्हणजे व्हरायटी म्हणजे नाद नाही करायचं. नितीन वस्त्र निकेतनमध्ये तुम्हाला व्हरायटीमध्ये सगळं हे प्युअर सिल्क असणार आहे, लक्षात घ्या, सगळं हे प्युअर सिल्क. ज्यांना ज्यांना आवडलंय त्यांनी नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा, कारण मस्त ह्याच्यामध्ये तुम्हाला पाच हजारापासून ते पंचेचाळीस हजारापर्यंत पैठणी ह्या सगळे वेगवेगळी व्हरायटी दाखवली बघा. पाच हजारापासून पंचेचाळीस हजारापर्यंत तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी दाखवली आहे, वेगवेगळी व्हरायटी. ज्यांना ज्यांना घ्यायची त्यांनी फास्ट या, कारण हा नवीन स्टॉक मस्त आणि एक नंबर आला. ह्याच्यात कमी रेंज पाहिजे तर आपल्यापाशी असतेच, नो डाऊट. तुम्हाला कमी रेंजमध्ये हजार बाराशे पासून ग्रीन कलर अवेलेबल आहेत, पण हे मी दाखवताना तुम्हाला एक्सक्लुझिव्ह पाच हजार टू पंचेचाळीस हजार अशी रेंज दाखवली. व्हिडिओ सगळ्यांनी जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की पेजला वगैरे फॉलो करून ठेवा, कारण असेच छान छान व्हिडिओ, छान छान व्हरायटी आणि छान छान रेटमध्ये तुमच्यापर्यंत नक्की आपण पोहोचायचा प्रयत्न करूया. त्यासाठी तुमचा सपोर्ट हवा आहे. सपोर्ट कराच करा, मराठी माणूस आहे त्याच्यामुळे. आणि ह्या साड्या घेण्यासाठी आणि ज्यांना ग्रीन कलर देवीसाठी घ्यायचा आहे त्यांच्याकडे हा रील नक्की शेअर करा.